आज निवघा बाजार येथे रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेडची सर्व टीम या ठिकाणी हिंदवी स्वराज्य गणेश मंडळ निवघा बाजार या गणेश मंडळाला या ठिकाणी भेट दिली असता या निवघा बाजार येथील हिंदवी स्वराज्य गणेश मंडळाने जो सामाजिक उपक्रम राबवला, हा उपक्रम आपल्या हदगाव तालुक्यात नव्हे, नांदेड जिल्ह्यात नव्हे किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आदर्श घेणारा हा उपक्रम या गणेश मंडळाने राबवला. पळसा या ठिकाणी
एक विकास
या धनगरे हा मुलगा अतिशय आजाराने मोठ्या त्रस्त होता आणि ही बातमी हिंदवी स्वराज्य गणेश मंडळ निवघा बाजार यांच्या सर्व टीमला कळाली आणि कळाल्यानंतर ह्या गणेश मंडळाने समाजापुढे किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आदर्श घ्यावा असा आदर्श निर्माण केला, तो म्हणजे गणेश मंडळाची जी काही मिरवणूक निघते अकराव्या दिवशी, काही जो काही भंडारा होतोय हा अनाठाई खर्च न करता, डीजे न लावता किंवा मोठी पंगत न करता जो काही जमा झालेला गणेश मंडळाचा निधी त्यांनी त्या पीडित जो मुलगा होता आजारी, त्या मुलाला दवाखान्यासाठी संपूर्ण खर्च ह्या गणेश मंडळाने दिला.
विकास दिगंबर धनगरी.
हा सामाजिक उपक्रम केल्यामुळं त्या मुलाचे प्राण वाचले. जो मुलगा आपल्या आईवडिलांपासून जो आधार होता तो आधार यांनी एका प्राण वाचवला. खरोखरच या गणेश मंडळाचं मनापासून मी कौतुक करतो आणि इतर गणेश मंडळांनी सुद्धा या हिंदवी स्वराज्य गणेश मंडळ निवघा बाजार, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड यांचा आदर्श घ्यावा आणि सर्व असे सामाजिक उपक्रम राबवून त्या ठिकाणी सर्वांनी समाजाला सहकार्य करावं अशी सर्वांना मी विनंती करतो. परत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.